लय वैताग आणला हो. काय करावा? अरे देवा. अयो. अयो. बाबा बाबा बाबा, कंप्लेंट दिली मी.
हम्म. नाही कुठं तपास लागत.
नाही सापडलं. त्या इकडं फोन केले, त्या इकडं हे केले, काही सापडले नाही अजून.
आयला पण तिची आई कशी ती आवत असते तुला माहिती ना.
अरे हा, तुला अवघड बघा बाबा.
तिच्या गावात कोण नाद लागत नाही.
अहो ते बरोबर आहे.
इतकी भांडत ती कुत्री तरी भांड कमी इतकी भुकत ती.
हो का?
आणि ती आपण तिच्या आईचा नालायक तू आहे ना, तुला झक मारेल तुला. तुला म्हणून दुसरी का पोर पाहू तर तुला लई पटली म्हणा मार लफडे तिच्या शाळेमध्ये.
शाळेमध्ये होतो आम्ही एका वर्गात. मग आता कसं आहे प्रेम.
आता आता तुला सोडून ती गेली कोणा दुसऱ्या लफडा करायला.
ती गेली का मेली का काही माहिती.
अरे आज तरी नको रे तोंडामध्ये येऊ चांडाळा, आपल्याला जायला लागेल जेलमध्ये बघायला बी.
काय? हा गड्या.
हं?
बाबा तिच्या घरी जाऊ आपण.
हा? काय रे करीत जातो?
तिच्या हो माझं ऐका ना तुम्ही.
केलाय फोन तिच्या आईला, ती म्हणे येते म्हण.
हा येते म्हणली का?
हं. आईला मा- माहित पार ब- पाय खालची वाळू सरकली बुवा.
हॅलो बाबा.
आईला काय जिडं नाही तिकडे जायचं तोंड घेऊन. आता जर त्या पूर्ण काय कमी जास्त केलं असतं तर तिच्या आईला हे नालायक लोक आपलं कंप्लीट देतील.
हो का? मग आता काय करायचं पुढं?
हां, तीनशे तासा गुन्हा जर लागला आपलो तर आपल्याला सात आठ मध्ये सात आठ वर्षामध्ये बसावं लागेल.
आता काय करायचं?
बायको नाही बायकोच्या ठिकाणी. पण तू एवढं लक्ष कसं नाही रे मूर्खा?
बाबा मला आवडले होते हो.
आ, काय जेवाडी तिच्या आईला मी कालच्या रात्रीला पाहिलं सारखा ती तिला गागवायचा गागवायचा, ती कटाळी तुला कटाळी.
मला कंटाळले का?
तुला दमच पडली का तू असा? हं? फार पोर चुळचुळ करून टाकली होती तो. हा येते बरं.
मग आता का बाबा काय ते कारण तुम्ही यार.
आता मी प्रत्येक गावगाव फोन केलाय म्हणून सगळे फोटो बिटो टाकले.
मी पण केले.
आता शांत बसतोय. तुझ्या ना चहा आणला तू चहा मी फेकाटला नाही पियाचा मान ना, मी जीवाचं काहीतरी करून घेतो.
नका बाबा आता नको करू.
अ? अरे मेल्यापेक्षा अभ्यासापेक्षा मेलं ते बरं.
नको नको. हो बाबा तुम्ही आता नका करू. सापडन ते आता कुठे कुठे सापडन.
सापडून नाही तर मग गेली असं नाही आणि एखादं पोर संग तुला सांभाळा मांडीव.
आता काय सांगू तुम्हाला आता.
तिच्या आईचा नालायक सारखं ब तो लक्ष ठेवायचं कुठं जाते काय करते चोळून चाळून घ्यायचं राहते. तर तिला सारखं धमकितो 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 दिवसा धमकितो राहते तो इतका त्रास आहे तिला. आता काय सांगायचं आहे ते बरं आहे.
माझ्या त्रासमुळे गेली का काय ती?
काय माहिती का तिला आवडाना.
अरे
आधी तिने लागणार म्हणजे नतू नतूच करीत होती.
हा का?
परत मी पैसे दिले तुला लागणार तीन लाख रुपये दिले ती पोर करून आणले. तुला कोण देत होतं बायको?
ते बरोबर आहे.
आता
आता पाहू ती येते, तिचे आई बाप येऊन राहिले, त्यांच्या नातेवाईकात कुठं फोन बिन करून पाहू त्यांना म्हणा.
हा ते कुठं तरी येणार.
जेवढं आता माया माहिती अनुसार मी सगळे फोन केले, तिकडे तपासच नाही.
हा ना.
हम्म. दोन चार बाग त्यांना विचारलं, ते म्हणे जिवंत आहे.
हा का? आहे ना.
हाय पण ती या दिशेने गेली म्हणे, या दिशेनं. आता पार म्या राहुरी पोत तिकडं पार अं, याच्या पोत लोणी पोत फोन केले. लोणीला आपला मित्र नाही एक, त्याला फोन केला तर म्हणे इकडं काही प्रत्येक पोलीस स्टेशनला अं, सापडली तर ते आणून देणार आहे ते.
देणार आहे ना.
हम्म.
पण तिच्या आई तर काय,
आता तिच्या आईला तोंड द्यावं लागेल.
ती लय हे बघ, लय डेंजर आहे तिची आई.
डेंजर म्हणजे इस्तू बारा इस्तू बारा इस्तू हातात धरला तर तो सण करीन, पण तिचा शब्द सण होणार नाही.
हा हा. चल म्हणाले बघा बघ बाबा.
बोकं पाडी ती बोक शब्दाना.
हा ना.
हा, तिला ती जेव्हा नवरीली झाली ना तेव्हाच म्हणले ये बा, हा जरा गाजरा माहिती आहे ठेवा, जर पुढला काय झालं ना तर तुमची भोंगळी दिंडी काढी म्हणा गावात तुमचं.
हा. ओय.
हा लय बी- भोंगळी.
बुंगळे. बा आता काय करायचं आता का बाबा, काहीतरी करा तुम्ही.
पाहू येऊ दे पाहू करू.
हा. मला लई भीती वाटू राहिली तिच्या आईची.
हा हिला पोर स्वर व्हाय ना म्हणलं.
हो. पण लई डेंजर आहे बघा बाबा.
ती ना भाऊ तुला हाताखालून काढायला येणार नाही.
झालं लई डेंजर.
मा काय मत होतं, म्हणलो एवढं वर्ष गेलं का का तिची लहान पोरे तुला करायची होती, हिला पोर स्वर व्हाय ना ना.
हा. हम्म. मला सांगितलं का म्हणे मग?
आता तुला हीच सांभाळता आली नाही तर ती काही सांभाळायची तुला.
नाही ना आता.
आता बस हाताने आली. आता काय वैताग आणला भाऊ त्याची आईला.
जाय.
तुझ्या तुझ्या आईला म्हणलो हे झाल्या झाल्या मुली दाबला असतं ना ते परवडलं असतं, टेन्शन नसतं. तसं राहिलं असतो ना वाज उठा ते परवडलं असतं. पण आता हे दुःख आहे. समजा उद्या काय कमी जायचं पुन्हा कुठं जीव दिला तर आपल्याला जेलमध्ये शंभर टक्के जावं लागेल.
हा.
शंभर टक्के चुकत नाही आपल्याला.
मग
आणि ती टक्का साधा मार नाही ती लवण करू करू ये पोट लाल करते रोज.
मोठा.
हा ये ये टिंगर टिंगर.
बापरे.
हम्म.
अजून काय काय करते ती?
आता आता म- तुला नाही लागणार मार, पण मला मार खावं लागेल.
मग?
ते बुटाने हाणते तो वरून बूट निघून जाईल, पण ते माय निभार काम करते.
हा का? हा. आता काय काय वा काका, हो बाबा सांगा ना.
पाहू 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 येतीन ती येतीन ती.
हा.
फोन केला का त्यांना?
फोन केला, येते म्हणे.
मा फोन चार्जिंग लावलाय.
हो.
ते म्हणे येतो म्हणे आम्ही पाहू.
येते म्हणे, ती लई चिरडली भाऊ. हा. मी जातो आता.
लय टेन्शन नको येऊ.
हा मी जातो आता.
त्या बाटल्या वाटून येतं की औषध पिऊन.
नाही नाही मी जातो आता.
वैताग आला.
ना माणसा माग गणगण.
अरे तुला म्हणलो तर देऊ नको तर तो दिली.
आता देऊन नाही दिली पण यास असा टाइम जर भेट आ- पडला माणसावर तर गाड्या सुद्धा भेटती नाही.
हा? तो जख मारली न मला काय म्हणती? हा, तुला म्हणलो ते घरले नालायक आहे, देऊ नको, पण तो देऊन टाकली. मी काय करू?
हम्म आता तुम्ही मावरच लावून धरले.
हा, आता तो अंगी सारा चाळा आहे.
हा हा मग.
तो तूच हा म्हणली त्या पाहुण्याला त्या यायला.
हा.
मी म्हणत होतो नको नको, ते लय बुट्ट आहे, द्यायचे नाही.
हम्म.
हा, आणि ते पाहुणे जरा बेकारच आहे, त्यांना काल देती. हं? पण घेतला ना आता तमाशा करून आपला.
या.
कुठे पोर?
हो याय बा, कुठं टाकली पोर आमची?
हो, तेच स्वतः ते आम्ही आता काय
पोर कुठे पोर?
अहो.
आता पोर कुठं आम्हा मग आम्ही तुम्हाला फोन केला, तेच तुम्हाला
हं?
हा,
विचारायचं होतं, तो मग आली का काय भाऊ?
ए बुवा, आम्ही आलोय, काल आलोय.
आले कळलंय मला.
तुम्ही ना तुम्ही खाली बसून घ्या. बसा खाली बसा.
मी काय म्हणतो, तुमच्या नातेवाईकांना पाहा फोन करून.
हं.
आमच्या साऱ्या गणोगाताला फोन करून झाला, नातेवाईकांना फोन करून झाला. पोरीची काय सोय आहे ती बोला.
तर पोरीची काय सोय आता? काय आता मामाला हौस आली का अजून हौस आली का पोर काढून द्यायची?
काची? मी काय म्हणते, सासऱ्याचा ताण तिला एकपट, नवऱ्याचा ताण तिला दुप्पट. हा, पोरीचा मला काल रात्रीच फोन येईल होता का हा तुम पोऱ्या तुमच्यावाला रात रातभर पोरीला झोपून देत नाही. हा, पोर म्हणे पार मला चालता येईना तरी मला शेणकूर करायला पाठवी, त्या वावरात पाठवी, त्या पार मला चोळे पडले, एवढा वैताग देतो तो रातभर.
हाय आता नाही.
हा, काही माणसाच्या पोटचा काढला होता त्या गद्दडीनी गेली वर दुऱ्या करून का काही अं, राक्षसाजवळ गेली होती झोपायला त्याच्या टायमाला.
नको वाकडं तिकडं बोलू.
हा,
महापोराला येईन बाई.
कुठं गेलाय तो?
हा, हाय घरात ते.
कुठं गेला? काय करतोय?
येईन येईन, त्याला बोलू तुम्ही.
मी पाहते ना काय करतोय.
झोपला असेल, त्याला टेन्शन आलेलं.
झोपला? त्याला अशी निवांत झोप आली कशी काय? झोपला?
कुठं?
कुठं झोपलाय बाय, मला तर काय दिसा ना.
सावळ्या,
अरे कपाटा बिपाट राहतं पाय.
सावळे हो.
का रे भाड खावा? हा, मा आवाज ऐकून इडे दडून बसला.
नाही हो सासूबाई, हे मी म्हणलो काही पाहत होतो.
मग पोरीची सोय लाव चाल.
अहो, मी काय म्हणतो, येईन भाई.
हा, काच कापरत?
ते ना ते कापराचं गाडचं त्याच्या ना का अंगाचं
हा का?
बाबा, बाबा,
हम्म
त्याला आहे ना अजून मी पाच बुटं लावून एवढं झालं.
बाबा, बाबा,
बोल.
बाबा,
पोरीची सोय काय मावाले? माय पोरीची सोय काय?
पोरगी मग तुमच्याकडे आली असं मला कळलं.
पोरीची सोय काय?
बाबा सांगा ना बाबा.
हा, का रे?
बाबा
सांगतो ना बाबा तिला, दे ना उत्तर काहीतरी.
आता मला काय माहिती कुठे गेली ती.
काय म्हणतो? कुठे गेली? कुठे गेली? कुठे गेली म्हणजे?
मारणार का पोरा मग मारणार का?
का बरं नको मारू?
आज ना पाच बोट लागली एवढं झाली.
हं? का बरं नको मारू?
बाबा
आमचं लय लाडाची आहे ती, लय लाडाची आहे ती.
हा
बाबा
हा टोनगा याला चार वर्ष लग्नाला झाले.
इकून बस तू. बस बस.
हा
बाबा
अरे आज चार वर्ष एखादा पोरस्वर झाला असतं,
माय पोरीच्या टाचावानी सुद्धा याचं तोंड नव्हतं, यांना पोर फितावली.
एक- एखादा पोरस्वर झाला असतं ना, डोक्याचा तार हाटला असता.
हा
आणि आमचं कसं होतं माहिती का, हिला पोर व्हायना ना म्हणलं तुम्ही मागची पोर करून न्यावं.
अं.
मग मी तो पोरासाठी तर काढल्या, त्यांच्यासाठी तर मी याच्याजवळ तांगड्या दिल्या तो पोराची लाल करायला.
बांगड्या दिल्या तर तुला आग होती तो काढल्या, तो फुकट नाही काढल्या.
हा हा वसबुड्या का हा वसबुड्या याची ज्यांनी याचा तर वस वाढला नाही, पण माय पोरीचं यांना वाटोळं केलं.
दोघांचे सांग.
माया पोरीची सोय लावायची.
नाही का?
हा कवा पाहू, कवर पाहू, आजचा तिसरा दिवस उलाटलाय, कवर पाहू.
पाहू पाहू तुम्ही पहा आम्ही पाहू. मस्त आम्ही सगळे येरी बारवण बांधरे कोंदरे पाहिले, कुठंच तपासच नाही.
हं हम्म येरीन बारवा पाहिल्या, पोरीचं जर काही कमी जास्त व्हायला असलं तर तुमच्या बोरीला कसे बोरा आणते ते पाय. हं घुमण्यावानाचा तोंड पाडून बसला काय तिड.
ऐक आता ऐक.
हा याचा वान गाईचा आणि याचे शिंग
नाही, नाही, नाही.
बाबा बाबा.
म्हशीचे. हा वान गाईचा आणि शिंग म्हशीचे दाखवितो काय हा भाड खाऊ.
बरं मी काय म्हणतो, ये बाई एवढी तापू नका.
तापू नका म्हणजे माझा पोट गोळा गेला, माझा माझा पोट गेला, पोट गोळा गेलाय तो वाला हंटर तो जवळच आहे.
ती गेली तर ऐका ती, मी काय म्हणतो, ती गेली तर लहान दे त्याला, लहान पोर दे त्याला.
हं? आणि ते मोठीचं काय केलं तो
आता ते कु- कुठे गेली, कोणा मागं पळू का काय?
कोणा माग?
हं?
खबरदार जर माय पोरीचं जर नाव काढलं तर विचार नाही करणार येई म्हणून. हा विचार नाही करणार. फडाफड फडाफड तो वाला वाजित वाजित तुला मी चावडीवर नेईन. तू वरात नाही काढली तर काय मी तुला पोर वाट लावायच्या टायमाला सांगितलं होतं, बोंगळी वरात काढील बोंगळी. मला नावाची गजरी म्हणत्या.
अंडरपॅन्ट नसेल ना तो.
लाज वाटायला लागत होतं सोन्यासारख्या माय पोरीचं वाटोळ केलं आणि बाड खाऊ येईन येई म्हणतो का काही कोणा माग निघून गेली का काय? हा मग तिला जर निघूनच जायचं असतं तर याच्या मागं काला निघून आली असती.
तिला नाही,
याने लव्ह मॅरेज केलं ना, माय पोरीला फसावलं ना.
तिला ना, तिला एका पोराचा फोन येत होता सारखा, तरी मी तिला बोललो दोन तीन बाऱ्या, पण मग तिथं त्या पोराने नेले का काय?
हम्म सगळं निघल तो आवाला, तू दम काढ. तुला काय झाक्या डाल्या करायच्या काय नाही करायचं ते तू कर, तो सारं काढी ते मी.
या बाय,
हा मला फक्त माई पोर घराला येणं गरजेचं आहे.
मी काय मी काय म्हणतो या बाय, माने जुनी मन सोनं भेटत बा, सोयरा भेटत नाही तुम्हाला, आम्ही चांगली सोयरा भेटली.
सोयरा सोन्यावानी भेटला
नाही नाही नाही, सोनं भेटत बा, सोयरा आम्ही तर तुम्हाला सोन्यावानी भेटेल असं.
तुम्ही का?
हम्म.
अरे ज्या गावाला पाणी पडत नाही ना त्या गावावरच्या शिवावर जरी तुम्ही दोघं नेऊन कापले ना, हा तरी त्या गावावर पाऊस पडायचा नाही. मी तर मध्ये गाव वस पडल. हा कुणीकडे तांगड्या केल्या होत्या त्या गदडीने याच्या टायमाला? हम्म हा वस बुड्या.
बाबा.
बाबा बाबा करतो, हं?
ए!
बाबा.
बाबा बाबा करतो.
बाबा.
ते ना बेट आहे अजून त्याला कोणी हाणेल मारेल नाही, त्याच्यामुळे ते अजून लय आडण्यात आहे.
हम्म ते- त्याला लेप पा ना कसा देते मी. माया पोरीची सोय नाही लागू दे तुला, पाय मी कसा लेप देते मग.
हम्म.
हम्म तुला काय वाटले ये बाया? मी म्हणते जाऊ दे मरू दे बाई, जाऊ दे मरू दे बाई. याने तर पोचकांडी वळाकली.
एक कंप्लेंट दिली आम्ही पोलीस स्टेशनला दोन तीन ठिकाणी.
काची कंप्लेंट दिली? पोर गायब झाली म्हणून.
हा.
बर, येते ना चॅप्टर केस करता येते.
तस तसं मा पोर आहे ना, तसं नाही गे.
माया पोरीचं काही कमी जास्त वाहू द्या, मग पाहते मी.
हम्म, बाबा.
नाही.
हम्म.
नको रडू, थांब. हाय मी आहे ना, मी आहे ना.
रडतो
ए!
आ, बाबा.
रडतो भाड्या रडतो.
बाडे बिडे नको म्हणू माझ्या था
हम्म
हम्म.
लेकरू ते मावाला ओ. लय आपसाच हाय ना, हाय ना, ये ना.
सोवाला लेकरू आहे, मग मा लेकरू नव्हतं का? हा, मी का ते इंटरनेटवर डाउनलोड लोड करेल होतं का? मी बी नऊ महिने नऊ व- नऊ दिवस वजेच वागवेल होते ना.
ये
माई काही थोडीशी फाडली असेल का नाही मी तिच्या टायमाला?
ये गौसन गौसन नाही आता गावात एखादा पोर स्वार झालं तरी तुला भेटाय बोलू.
हा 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 ना, बर.
हा. पण काय झालं येईन बाई माहिती का, तुमच्या खानोटा तसा होता.
हम्म आ, कोणाचा?
हा.
नीट बोलायचं नीट.
हम्म.
हा, लाज नाही लाज्जाला आणि तेल नाही बाज्जाला, आणि वरून आमच्यावर खापर हांडी, चोर तो चोरून वरून शिरजोर.
तिचं ना सावळा तुला सांगू का, तिच्या ना केले दोन नवरे.
हा का?
हा, आणि ते पूर्ण केलं असेल नवरा
तुमची अशी वरात काढी ते मी.
हं?
तुला जर नाही मी पोलीस स्टेशन मध्ये पाताळ हागत बाहेर पळावलं तर मला नावाची गजरी नाही म्हणत, तू ध्यानात ठेव. तोवाला मी तवाच बजेट करायला लागत होता रे, जेव्हा पोर बोलावली ना मायवाली शाळेमध्ये तवाच. हम्म मला वाटलं ना तू एवढा खोट्या बोड्याचा आहे म्हणून.
एका एखादा नातवंड तर लावत होता, नाव घ्यायला.
गंजरातभर झोपून देत नव्हता, गंजरातभर झोपून देत नव्हता. मग का म्हणून नाही काढलं चार वर्षामध्ये?
का रे, तिनं होऊन दिलं नाही का, तोच होऊन दिलं नाही.
तिने दोन नाही दिला.
काय बाबा तिची काय चूक आहे लेकराची, माझ्या लेकराची काय चूक आहे?
हम्म हा हा मग
ते म्हणे आता ना आता पाच सहा वर्ष मूळ बाळ नको म्हणे आता.
हा.
हा हा
तीच म्हणले मला.
तिला पळ तिला पळून जायचं होतं ना,
काय बाई देख ना दिवाण भीती ठुवान अजून पाच सहा वर्ष नको म्हणे.
तिला पळून जायचं होतं ना तेव्हा ते लचंडी कर.
हा त्याच्यामुळे, हा त्याच्यामुळे त्याच्यामुळे
हम्म पळून जायचं होतं ना, पाहू ना आता
तिला कोणते कोणते फोन येत होते रे?
काय माहिती, ती म्हणते माझ्या मम्मीचा फोन आहे, माझ्या मम्मीचा फोन आहे.
पळून गेली.
ती म्हणायची जर सारखं माझ्या मम्मीचा फोन आहे.
हम्म माई पोर का म्हणून निघून गेले का?
हा. काय माहिती आता.
बर, पोर जर निघून जायला असली ना
येईल
हा.
तर तुम्हाला मी मोकळं करून देईन.
हा.
पोर जर सापडली ना माईवाली जीत तर तुम्हाला मोकळं करून देईन.
हा.
नाही द्या ना चला.
मग तुमची चप्पल आणि मातोंड.
बर.
पण मायापुरीचं काही कमी जास्त जर व्हायला असलं, तुम्ही आता जो शब्द बोलले ना, तिला फोन येत होते, ती कोणाबरोबर गेली असन, मग माई चप्पल आणि तुमचं तोंड.
हम्म. मी काय
बर.
हा,
म्हणतो, एक काम करा, चला कोर्टात द्या मोकळं करून. कशाला तुम्ही चिखलात घुसा द्या ना आम्हाला.
कोणाकोण करायचं मोकळं?
अं, ते म्हणा आमची पोर गिरी पळून म्हणा.
कशी काय म्हणू?
माती गिरीच आहे ना.
म्हणू कशी काय?
पोरीची सोय लाव. हम्म जीत देईल होती जीत माझ्या घरी आणून घालायची, मग तुमचं पाहते मी काय करायचं. पोर जर मायवाली जर कोणाबरोबर जायला असली ना तर तुम्हाला मी मोकळं करून दे, पण माया पोरीचं काही बरं वाईट व्हायला असलं ना तर तुमच्या जर नाही बोरीला बोर आणील बच्चूराम तर मला नावाची गजराबाई नाही म्हणती.
पण तुला म्हणत होतो ना देऊ नको, तोच शा- चाळे केले.
हम्म तू तर गपच बस रे बाबा.
काय गप्प होती, तो सर वाटूळ गेलं पोरीचं.
हा
मी म्हणलो नको,
तो जर तोंड ध्याना तो तोंड जर ध्यानावा असतं तर पोरी पोरगी काल या खाईसा मागा आली असती. हा खैस.
तुला संपत नव्हतं का पहिलं?
हम्म
हा? मी म्हणलो नको देऊन, तू तो मार सासू मोकर पगाळी तू पावानी. हा
मग मी त्याच्या कुंगाबाड घेतलं होतं.
आता काय घेतलंय मला काय माहित.
तुम्ही एक चावळा त्या.
ते या येई तुला पटला आणि ते पोरही पटलं
हम्म
बरं मी काय तो आबाय झाली असं त्या बाय तुम्ही एवढे रागू नका, आम्ही रागवती नाही.
आणि तो दिली पोर.
पाहिजे याला दुसरी का कुठे भेटी ठीक नाही तर तुमची लहान पोरं आपण करून टाकू. वाईट पाणी वाच नाही ये आपलं.
हम्म
वाईटपणा नाही होत आता, आमची पहिलीच गेली तर आता दुसरी देऊन बसतो का वाईट म्हणजे आमच्या आमच्या तोंड जोडून घेऊ आम्ही दोघंही बी.
असं आहे ना, असं कुठे जाणार आहे ती? ये नाही थांब रे, मला फोन आला.
बाबा, फोन कोणा झाला? फोन कोणा झाला?
काय बाई चव आली चौकून त्यांना.
उचला बरं, उचला.
हा होय, थांबा, पोलीस स्टेशनवरून फोन आला.
तुला म्हणलो होतो,
हॅलो,
हॅलो
हा फोन केलता का?
शिरपतराव, हा म्हटलं तुमची सुनबाई सापडली.
सापडली?
हो.
अ, को- कोणत्या पोलीस स्टेशनला आहे?
सरकारी दवाखान्यात येऊन जा, पोस्टमार्टमला पाठवलेली.
आता कस करू ग बाई,
तुला सांगत होतो देऊ नको ग बाई.
आता कस करू ग बाई.
<laughs>
बाई बाई सोन्यासारख्या पोरीचं वाटोळ केलं ग बाई.
ए पायल, माझी पायल चांगली होते.
अरे करतो बाबा तुला दुसरी, नको लोड घेऊ.
कसं झालं?
अरे तुझ्यामुळं झालं रे बाळ,
आ!
I, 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 बाबा,
तु- तुझ्यामुळंच झालं बेंचोत, तुझ्यामुळंच झालं.
जाऊ दे, जाऊ दे, सोडून दे आता, जाऊ दे.
माझी पायल बाबा, तर तिला आणणार होता बाबा.
आता ना आपल्याला दवाखान्यात जायला लागेल.
हा.
मौत आपल्याकडे करते का तिकडे पाठवते?
काय मजा आता.
मौत ये बा तिकडे नाही का आमच्याकडे करताय?
शबास, अशी भेटावा. तुम्ही मारली पोरण आमच्याकडे पाठवून बॉडी.
आम्ही नाही मारले.
पोलीस स्टेशनला चला,
हा
हा?
हो कशाला जाते पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशनला चला,
अ, थांबा.
पोलीस स्टेशन काय जाते?
मग आता त्याचे
चला तुम्ही पोलीस स्टेशनला,
पोलीस स्टेशनवरून फोन आलता ना,
लावा फोन बाबा, लावा फोन.
हा पण निपटारच नाही ना.
पोलीस स्टेशनवरून फोन आलता ना, तू कुठे फोन आलता पोलीस स्टेशनवर?
हा हा बाबा, बोला
तुम्ही चला.
आता तुम्ही फक्त ब-
बोला बोला
हॅलो,
ते
बोला.
हा झालं का पोस्ट मार्केट? बरं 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 येतो.
अरे बाबा चाल ना, चाल ना,
अरे चाल ना, ये.
हा तोवर आम्ही बाकी तयारी करतो.
पार हातपाय गळाले, माझा पोट गोळा गेला.
हा चाल चाल चाल.
आता ती झाली ती झाली गोष्ट बाई.
बाबा कस काय होय हे?
हा.
आता कसं झालं हे?
आता या बाय, आता तुला तुला काही जेल चुकत नाही.
हा. हम्म. हो.
शंभर टक्के तू वर्ष चार महिने का होईना पण तू जाणार आहे.
बाबा, मी काही केलंच नाही ना.
केलं नाही ते केलं दुसऱ्यांना, पण ते आलं तुझ्यावर.
हा.
आता मी ते ना आळ येतो हा आळ.
हा का?
हम्म. तुला म्हणलो उपास धरी जा उपास, या आळ त्या आळ माणसं.
असं का?
आता जाय, आता बस बायको वाचून तसंच. आता तो तो आता दहा बारा वर्ष तुला तो ठुली तू कुणाला तुला कोण बायको देणार?
ते बरोबर आहे.
एक काम कर, पोटाला खाऊन जाय काहीतरी, चल.
हा. हा, खाऊन जाऊ.
अगं तसं नाही मौती, ते जेवण भेटणार नाही, पोलीस मौती बरोबर राहते तुला तसं घेऊन जाते. हा, दोन चार घास भाकर खायचा.